फक्त कढीपत्ताच नाही, या महिला कढीपत्ता, शेवगापाला, केळी चिप्स, बटाटे चिप्स अशा वेगवेगळ्या प्रक्रिया करतात आणि स्वतःचा माल बाजारात आणून विकतात. पाहायला गेलं तर भाजीपाल्यांवर प्रक्रिया करून तो माल महाराष्ट्रातील बाजारपेठेत विकण्याचं काम पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील डोंगरगाव येथील आशाताई गायकवाड आणि त्यांच्या महिला सहकारी करत आहेत. बघायला गेलं तर 7 किलो कढीपत्त्यापासून 1 किलो पावडर तयार होते. पण ही कढीपत्त्याची पावडरीला चांगलीच मागणी आहे, आशाताई सांगतात. आशाताई म्हणतात की गावखेड्यातून जर आपण या पद्धतीचे व्यवसाय सुरू केले तर निश्चितच आपल्याला बेरोजगारीवर मात करता येऊ शकते आणि पुढील पिढीसाठी सुद्धा एक उत्तम आदर्श बनता येऊ शकतं. त्यांच्यासोबत आता 5 महिला आहेत. त्यांची टीम वाढवण्याचे प्रयत्न असून सुद्धा आता आहे त्या टीममध्ये सुद्धा ते चांगलं उत्पन्न घेताना दिसतात. यासाठी लागणाऱ्या मशिनरीज, त्याचबरोबर प्रक्रिया याची सर्व माहिती आशाताई आणि त्यांच्या महिला सहकारी यांना आहे. घरी बसून फक्त वेळ न घालवता स्वतःचा व्यवसाय सुरू करून त्यामधून आर्थिक उन्नती करणं हेच या महिलांचं लक्ष आहे. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली नक्की कळवा आणि आम्हाला फॉलो करा.